आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल आहे भाजपचा डच्चू आणि बदनाम बच्चू. थोडक्यात काय तर Bacchu kadu हे भाजपच्या जाळ्यात कसे अडकले आणि त्यानंतर भाजपनं बच्चू कडूंना कसं बदनाम केलं. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या सरकारपासनं तर Eknath Shinde मुख्यमंत्री तेव्हापासनं तर बच्चू कडूंचा आमदारकीला पराभव, तेव्हापासनं तर कर्जमाफीसाठीचं अन्नत्याग, त्यानंतरचं उपोषण आणि त्यानंतर आता सातबारा कोरा यात्रा जी काढली आणि त्या सातबारा कोरा यात्रेला बावनकुळे असं म्हणतायत की Bacchu kadu दुटप्पी आहे. हा संपूर्ण घटनाक्रम आपण सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारचा उदय झाला, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे विराजमान झाले, प्रहार पक्ष महाविकास आघाडीचा घटक पक्ष झाला. राजकुमार भाऊ आणि बच्चू भाऊ या दोघांच्या जो प्रहार पक्ष होता या दोघां दोन आमदार असल्यामुळं त्यांना महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्रीपद दिलं गेलं आणि गुन्ह्या गोविंदानं हे सरकार चालू होतं. परंतु हे सरकार अचानकच कोसळलं आणि त्याला जबाबदार ठरले ते म्हणजे एकनाथराव शिंदे, ज्यांनी एक मोठा गट बाहेर काढला आणि बंड केलं. आणि तो बंड करत असताना फडणवीस साहेब म्हणाले की बच्चू भाऊ माझ्या एका फोनवर गुवाहाटीला गेले.
Bacchu kadu हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात, आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
परंतु बच्चू भाऊ काय म्हणाले की माझे सहकारी राजकुमार हे ऑलरेडीच पुढे गेले होते आणि मला एकनाथराव शिंदेंनी फोन करून सांगितलं की तुम्ही या, तुमची काय मागणी ती मी पूर्ण करतो. मी त्यांना सांगितलं की दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं पाहिजे आणि त्यासाठी मी पण आमच्या राजकुमार राजकुमारच्या मागं गेलो. अशा पद्धतीने बच्चू भाऊ गुवाहाटीला गेले. अनेकांना हा प्रश्न पडला होता की Eknath Shinde शिवसेनेतनं फुटतायत ते पस्तीस चाळीस आमदार, त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार येऊ शकते, त्यामुळं ती त्या ठिकाणी मोठा गट घेऊन गेलेत, त्यांना कुठेतरी विलीन वगैरे व्हावं लागेल. परंतु Bacchu kadu यांचा स्वतःचा प्रहार पक्ष असताना यांना तिथं जायची काय गरज होती? तर त्याचं उत्तर त्यांनी काय सांगितलं की दिव्यांग मंत्रालय. परंतु ते घरी राहून सुद्धा सपोर्ट करू शकले असते आणि बच्चू भाऊंनी सुद्धा हे कबूल केलेलं आहे की मी तिथं जाण्याची चूक होती आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात ही बदनामी त्या ठिकाणी होती आहे. आता मी हा व्हिडिओ करण्याचा हेतू काय आहे तर माझ्या मी बच्चू भाऊंच्या आंदोलनावर त्यांची मुलाखत घेतली, या सगळ्या गोष्टीवर अनेक व्हिडिओ केले. तर त्या व्हिडिओच्या खाली एक कमेंट्स येते, नेहमी येते की बच्चू भाऊ गुवाहाटीला का गेले किंवा बच्चू भाऊंना ट्रोलिंग होतंय गुवाहाटीवरनं, किंवा हे गुवाहाटीला गेलेत मग हे काय आम्हा शेतकऱ्यांना न्याय देणार, गुवाहाटीला जाताना नाही शेतकरी दिसला का, स्वतः सत्तेमध्ये होते तेव्हा शेतकरी नाही दिसला का? तर म्हणून मी हा व्हिडिओ या ठिकाणी घेतो आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक नंबर, फडणवीसांच्या फोनवर Bacchu kadu हे गुवाहाटीला गेले. दुसरा नंबर, त्यांनी Eknath Shinde सोबत त्यांना साथ दिली. तिसरा मुद्दा, उद्धव ठाकरेचं सरकार पाडण्यासाठी बच्चू भाऊ बी थोडेफार कारणीभूत ठरले, कारण की ते यांच्या बाजूने होते. ते सगळं झाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadanvis आणि राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde या दोघांच्या म्हणण्यानुसार बच्चू भाऊ गुवाहाटीला गेले. तर त्यांना किमान राज्यमंत्रीपद आधी त्यांच्याकडे होतं, तर त्यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला पाहिजे होतं, परंतु बच्चू भाऊंचं याच्यामध्ये डिमोशन झालं, स्वतःकडे असलेलं राज्यमंत्रीपद घालवलं आणि मिळणारं कॅबिनेटही मिळलं नाही. म्हणजे डिमोशन झालं, ते आमदारकीवर आले, दिव्यांग मंत्रालय दिलं आणि तेवढ्यावरच बच्चू भाऊंना समाधान मानावं लागलं. आता ही संपूर्ण घटना इथंच थांबत नाही. तर त्याच्यानंतर काय झालं, तर बच्चू कडूंचा पराभव झाला विधानसभेला. तो पराभव कशामुळे झाला, तर Eknath शिंदेची साथ दिल्यामुळं, भाजपची साथ दिल्यामुळं. परंतु त्याच भाजपनं बच्चू भाऊंच्या विरोधात उमेदवार देताना किंवा त्यांना पाडण्याची एकही कसर त्यांनी कमी ठेवली नाही आणि बच्चू भाऊंचा पराभव झाला. एवढं एवढं तर झालंच. हे कुणामुळं झालं? हे देवेंद्र फडणवीसांमुळे झालं, Eknath शिंदेमुळे झालं आणि बच्चू कडूंनी त्यांना साथ दिल्यामुळे झालं. पुढे जर आपण गेलो तर त्याच्यानंतर पुढची घटना पुढची घटना काय आहे, तर बच्चू भाऊ यांनी रायगडला अन्नत्याग आंदोलन केलं शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांच्या मानधनासाठी. त्या ठिकाणी फडणवीस साहेब त्यांच्याशी फोनवर बोलले, नंतर बैठक घेतली, तोंडाला पानं पुसले. त्याच्यानंतर बच्चू भाऊंनी डबल उपोषण सुरू केलं. उपोषणाला महाविकास आघाडी, मराठा संघटना, आंबेडकरी संघटना, सगळ्या प्रकारच्या संघटना यांनी भूतो न भविष्य ते पाठिंबा दिला आणि त्या ठिकाणी बावनकुळे आले. बावनकुळेंनी पत्र दिलं, लेखी आश्वासन दिलं. त्या लेखी आश्वासनामध्ये काय दिलं त्यांनी, की पंधरा दिवसामध्ये कर्जमाफीसाठी समिती गठीत होईल. काय झाली गठीत? समिती गठीत करण्याची गरजच नाहीये, परंतु ते फक्त हा आता जो विषय निर्माण झालेला आहे, इश्यू निर्माण झालेला आहे, तो पुढे लोटायचा. त्याच्यानंतर पुरवण्या मागण्यांमध्ये दिव्यांगांच्या मानधनासंदर्भात तरतूद करण्यात येईल, ती केली की नाही त्याची मी माहिती घेतलेली नाहीये, ती आता अधिवेशनामध्ये झालं असेल ते काय झालं तर. आणि त्यानंतर इतर मागण्या ज्या आहेत ते की मुख्यमंत्री किंवा मंत्री संबंधित विभागाशी बैठक घेऊन ते सगळ्या मार्गी लावतील. आता त्याच्यामध्ये काय झालं, जे एवढं मोठं उपोषण झालं होतं त्यावेळेस पेरणीचा हंगाम सुरू झाला होता, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते, परंतु ज्या पाहिजे त्या पद्धतीने शेतकरी येऊ शकणार नाहीत अशी भीती कुठल्याही आंदोलनकर्त्याच्या किंवा उपोषणकर्त्याच्या मनामध्ये निर्माण होणं साहजिक आहे. तशी भीती निर्माण झाली आणि म्हणून बच्चू भाऊंवर सुद्धा मजबुरी होती की ते आंदोलन त्यांना मागं घ्यावं लागलं आणि त्यांनी ते काहीतरी पदरात पाडून ते आंदोलन मागं घेतलं. परंतु बच्चू भाऊ थांबले नाहीत, ते पुढे सुरू राहिलेत. त्यांनी आता सातबारा कोरा यात्रा या भारताचे प्रथम प्रथम कृषी मंत्री ज्यांनी कृषी, कृषक आणि कृषकपत्री, कृषक पुत्र यांच्यासाठी उभी हयात घातली असे स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचं पापळ हे गाव आहे, जन्मगाव. तिथून ती यात्रा सुरू झाली. तर ती यात्रा आता भारतातली पहिली शेतकरी आत्महत्या एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी ला झाली होती. साहेबराव पाटील करपे, मालतीबाई करपे आणि त्यांची तीन मुलं अशी पाच लोकांची सहकुटुंब ती आत्महत्या झाली होती. आणि त्या आत्महत्येनंतर सरकार काहीतरी बदल करेल असं सरकारला वाटलं होतं, परंतु बदल नाही झाला, परत आत्महत्या वाढल्या. तर अशी अमरावती जिल्ह्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं जन्मगाव पापळ ते साहेबराव कल्पे यांचं गाव यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिलगव्हाण अशा पद्धतीची ही यात्रा सध्या सुरू आहे. या यात्रेला संबंधित भागातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या पद्धतीने उत्स्फूर्तचा सहभाग द्यावा. ती आपल्यासाठी शेती, माती, संस्कृती, कर्जमाफी, कर्जमुक्ती, शेतमालाचा भाव या सगळ्या गोष्टीसाठी ती यात्रा आहे. त्याला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हे करावं. बरं, आता ही सातबारा कोरा यात्रा काढली आणि उपोषण याच्यामध्ये साडेचार तासाची एक मॅरेथॉन बैठक झाली. त्या बैठकीमध्ये बच्चू भाऊंनी प्रेसमध्ये सांगितले की आमच्या अनेक मागण्या मान्य झाल्या, परंतु त्या कागदावर उतरल्या नाही, म्हणून त्यांनी सातबारा कोरा यात्रा सुरू झाली. परंतु बावनकुळे त्यांना आता दुटिप्पी म्हणतायत. मुळामध्ये याच्या मागची क्रोनॉलॉजी समजून घ्या. Bachchu बडू Bacchu kadu हे विदर्भातून येतात, एक फायर ब्रँड असं व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्यातून चार वेळेस आमदार होणं ही काय सोपी गोष्ट नाही. ती गोष्ट त्यांनी करून दाखवलेली आहे, आमदार आणि राज्यमंत्री. आणि स्वतःचं एक ओळख, स्वतःचं एक वलय महाराष्ट्रभर त्यांनी तयार केलेलं आहे. त्यांनी हाक दिली तर हजारो लोक रस्त्यावर त्यांच्यासाठी उतरतात. ही त्यांची सर्वोत्तम कामगिरी किंवा सर्वोत्तम त्यांचं यश आहे. आमदारकी येते जाते, आमदारकीला महत्व नसतं. तुमच्या हाकेला हजार लोक धावतात, त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं लोकांसाठी काम करता हे त्या ठिकाणी ठरत असतं. आता सरकार वारंवार पानं पुसतं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विषय होतो आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी हा व्हिडिओ का करतोय तर त्याचं त्या ज्या कमेंट्स येत आहेत की Bacchu kadu गुवाहाटीला गेले, त्यांनी त्यांची चूक मान्य केली, मग त्यांना तुम्ही आता सोडत का नाही आहात? शेतकरी शेतकऱ्याला कसं मागं ओढतो किंवा शेतकरी शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्याला कसं मागं ओढतो याचं हे प्रमाण आहे. मुळामध्ये मला तुम्हाला काही उदाहरणं द्यायची आहेत. ज्यांनी हे सगळं कुभांड रचलं ते तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री गुवाहाटीला सगळ्यांना पाठवणारे Devendra fadanvis तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून चालतात. ज्यांनी हे बंड घडून आणलं ते Eknath Shinde तुम्हाला मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून चालतात. ज्यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला असा आरोप त्यांच्यावर आहे ते Ajit Pawar तुम्हाला उपमुख्यमंत्री म्हणून चालतात. ज्यांनी शेतकऱ्यांना सगळे खोटं आश्वासनं दिले, सत्ता मिळवली, ते सध्याचे मुख्यमंत्री तुम्हाला पदावर चालतात, त्यांचे पक्ष चालतात. हजारो कोटीचा गैरव्यवहार करणारे सगळे लोक तुम्हाला चालतात. परंतु तुमच्यासाठी लढणारा कुठलीही पार्श्वभूमी नसणारा Bacchu kadu जेव्हा एकदा गुवाहाटीला जातो आणि तोही पश्चाताप झाला म्हणतो, तो मात्र तुमच्यासाठी लढणारा तुम्हाला चालत नाही, तुम्ही त्याला ट्रोल करता. ही तुमची सुद्धा दुटप्पी भूमिका नाही का? हा माझा तुम्हाला सवाल आहे. भाजपला किंवा अनेकांना असं वाटलं होतं की बच्चू कडूची आमदारकी गेली, आता Bacchu kadu शांत बसेल, परंतु खऱ्या अर्थानं बच्चू कडूमध्ये काय गट्स होते ते त्यांना कळाले, कारण की आमदारकीमुळे ते मर्यादित राहत होते मतदारसंघापर्यंत.
आता ते आमदारकी नसल्यामुळं महाराष्ट्राचे झालेले आहेत आणि Bacchu kadu ही एक स्वतःमध्ये खूप मोठी ताकद आहे आणि त्यांच्या मागे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, दिव्यांगांचं वलय आहे, त्यांचा सपोर्ट आहे, हे सुद्धा आता या माध्यमातून भाजपला कळालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समिती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या फक्त चालढकल करण्याच्या गोष्टी आहेत आणि Bacchu kadu हे प्रामाणिक प्रयत्न करतायत. त्यांचा लढा हा लढण्याचा हेतू हा त्यांचा प्रामाणिक असतो आणि त्या दृष्टीने आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. शेतकऱ्यांसाठी जो कोणी लढत असेल त्याला आपण प्रामाणिक साथ दिली पाहिजे. आता बावनकुळे म्हणतात की Bacchu kadu दुटप्पी आहे. Bacchu kadu दुटप्पी नसून तुम्ही किती दुटप्पी आहेत हे बच्चू कडूंना आता कळालेलं आहे आणि म्हणून त्यांनी सातबारा कोरा यात्रा काढलेली आहे. कारण की त्यांनी रायगडचा अन्नत्याग, त्याच्यानंतर तुमच्याशी बैठक, अमरावतीचं उपोषण, त्याच्यानंतर तुमच्याशी बैठक आणि या सगळ्या बैठकीतनं तुम्ही फक्त वेळ घालवलेला आहे आणि गोष्टी पुढे ढकलण्याची योग्य वेळ तुमची येत नाहीये. परंतु शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, ती योग्य वेळ तुम्हाला आणावं लागेल. हा संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी बच्चू कडूंच्या मागे आहे आणि ताकदीनं आहे. तुम्हाला कर्जमाफी करावीच लागेल, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला झटका दिल्याशिवाय शेतकरी शांत बसणार नाही. तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.